सुद्धा तसा प्रादुर्भाव कमी आहे, परंतु यापुढे आपल्याकडे गुलाबी बोंडअळीचे प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते आणि शक्यतो नोव्हेंबर पासून आपल्याकडे हळूहळू या किडीचा प्रादुर्भाव वाढत जातो. या किडीच्या चार अवस्था आहेत, प्रौढ, अंडी, अळी आणि कोश. आता आपल्याला सर्वेक्षणासाठी प्रौढ आणि अळी या दोन अवस्थेकडे लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला नियमित फुलं आणि बोंडे यांचं सर्वेक्षण करायचं आहे. आपण आपल्या शेतामध्ये फिरून एक साधारणतः 20 बोंडे किंवा फुलांचं निरीक्षण करायचं आणि त्यापैकी या गुलाबी बोंडअळीग्रस्त प्रादुर्भावग्रस्त किती आहेत त्याची संख्या नोंद घ्यायची. आणि दुसरं सर्वेक्षणासाठी आपल्याला कामगंध सापळ्याचा वापर करायचा आहे. ते एकरी 2 असे कामगंध सापळे सर्वेक्षणासाठी वापरायचं आणि सामूहिकरित्या पतंग जर जमा करून त्यांना मारायचा असेल तर एकरी 8 ते 10 कामगंध सापळे आपण वापरावे. आणि दुसरं जे आहे ते आता आपण गुलाबी बोंडाळे डोमकळ्याचं फुलाचं जर निरीक्षण केलं त्यावेळेस ज्या डोमकळ्या दिसतात त्या आतील अळीसह तोडून नष्ट करावे आणि प्रादुर्भावग्रस्त व गळालेली पाते बोंडे जमा करून नष्ट करावी. आणि प्रकाश सापळ्याचा देखील वापर केल्यास आपल्याला या गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव कमी करू. या प्रकाश सापळ्याकडे गुलाबी बोंडाळीचे पतंग आकर्षित होतात. आपण त्यामुळे देखील काही प्रमाणात या गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण होतं. आणि एक सगळ्यात महत्वाचं, कामगंध सापळे लावताना घ्यावायची काळजी, कारण की आतापर्यंत शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी लावले, परंतु आता आम्ही जेव्हा सर्वेक्षण करायला गेलो, म्हणजे शेतांना भेटी दिल्या, त्यावेळेस बऱ्याच जागी याकडे थोडं दुर्लक्ष झालं होतं. सापळा पिकाच्या उंचीपेक्षा 1 फूट वर लावावा आणि जसं आता पिकाची वाढ होत आहे तसं तसं त्याची उंची वाढवत जावी आणि 2 सापळ्यातील अंतर 10 मीटर पेक्षा जास्त असावे आणि त्यामध्ये जे ल्युअर असती ते ल्युअर लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे, हातास कोणताही उग्र वास असू नये, जमल्यास हात मोजे किंवा ग्लोव्ज घालून सापळा त्याच्यात ल्युअर लावावे आणि ल्युअरची एक्सपायरी पाहायची. ल्युअर सहसा 30 दिवसाचे मध्ये बदलायचे असतात, त्यानंतर दुसरी ल्युअर नवीन ल्युअर लावायची आणि सापळ्यात अडकलेले जे पतंग आहे ते मेले नसतील तर त्यांना बाहेर काढून नष्ट करावे किंवा त्यांना मारून टाकावे. हे कामगंध सापळे करताना थोडी काळजी घ्यायचं, कारण की आता ह्याच्या अगोदर बरेचसे शेतकरी लावले होते, परंतु आता पावसामुळे ते थोडे खराब झालेले, थोडं ते व्यवस्थित पाहून त्यांना व्यवस्थित करून लावावे. आणि मग नंतरचा जे पर्याय आहे जैविक मध्ये आपल्याला 5% निंबोळी अर्क घरच्या घरी तयार केलेला वापरायचा किंवा बाजारामध्ये जे अझाडिरॅक्टिन घटक असलेले निंबोळी वर आधारित कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करायचा. आणि जैविक बुरशी आहे बिवेरिया बॅसियाना, जर 75% पेक्षा जर जास्त आर्द्रता असेल तर त्या जैविक भुकटीचा वापर करायचा. साधारणतः आपल्याला 400 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात वापरायचं किंवा जिथं उपलब्ध आहेत तिथं ट्रायकोकार्डचा वापर करायचा.
आणि सगळ्यात शेवटचा पर्याय आहे रासायनिक कीटकनाशकाचा. त्यामध्येही आर्थिक नुकसानीची संकेत पातळी आहे. जिथे आपण कामगन सापळे लावलं तिथं निरीक्षण करायचं. त्यामध्ये जर 8 पतंग प्रति सापळा प्रति दिवस सलग 3 दिवस जर आढळले तर आपण ह्या रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायचं. किंवा आपण जर फुलाचं किंवा बोंडाचं निरीक्षण केलं, 10 किंवा 20, 10 फुले किंवा बोंड निरीक्षण केलं आणि त्यामध्ये एक जर प्रादुर्भावग्रस्त आढळलं तर साधारणतः 10% जर प्रादुर्भावग्रस्त फुले किंवा बोंड आढळले तर आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची. प्रोफेनोफॉस 50% किंवा इमामेक्टिन 5% या दोन्हीपैकी कुठल्याही एकाची फवारणी करा. आणि नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये या खाली दिलेले 4 पैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची, हे फेनप्रोप्रॅथ्रिन आहे 10% किंवा फेनप्रोप्रॅथ्रिन 30%, लॅमडा सायलोथ्रिन 5% आणि सायपरमेथ्रिन 25% यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची एका वेळेस फवारणी करायची. आणि जर रसशोषण करणाऱ्या किडी असतील आणि बोंडअळी हे दोन्ही जर असतील तर हे या खाली दोन जे मिश्र कीटकनाशक दिलेले आहे, प्रोफेनोफॉस 40% अधिक सायपरमेथ्रिन 4% किंवा थायमिथॉक्झान 12.6% अधिक लॅमडा सायलोथ्रिन 9.5%, अशा प्रकारे जर आपण या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपण चांगल्या प्रकारे मागच्या 2-4 वर्षांमध्ये आपण चांगल्या प्रकारे गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन केलेलं आहे. या वर्षी देखील आताची जर परिस्थिती पाहिली, डिसेंबर पर्यंतचा जो कापूस येईल तो आपल्याकडे चांगल्या प्रकारचा कापूस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतो फरदड टाळावी. डिसेंबर किंवा नोव्हेंबर, जानेवारी जास्तीत जास्त तोपर्यंत कापसाचा हंगाम लांबू नये एवढं शेतकऱ्यांनी करावे.